मंडळी प्रथमतः रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, उद्या दिनांक 19 जानेवारी 2025ला भव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडणार आहे कटफळ केसरी. या कटफळ केसरी या मैदानासाठी बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉप नामांकित नंदी सज्ज आहे. बकाडॉन सज्ज आहे, बिनजोडचा बादशाह मथुर 1001 सज्ज आहे, बलमा सज्ज आहे आणि इतर टॉप नामांकित नंदी उद्याच्या कटफळ केसरी या मैदानासाठी सज्ज आहे. तर मंडळी, उद्याच्या कटफळ केसरी या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉप नामांकित नंदीचे टॉप पेरे असणार आहे आणि रथी महारथीचे टॉप पेरे आपल्याला उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये बघायला मिळणार आहे. आणि उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये टॉप नामांकित नंदीच्या लढती आपल्याला अनुभवायला मिळणार आहे उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये, गटाला, सेमीला आणि फायनलला. तर मंडळी, उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉप नामांकित नंदी येणार आहे आणि त्यांच्या पेऱ्यांबाबत सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सोशल मीडियावरती भरपूर काही अशी चर्चा चालू आहे. तर मंडळी, उद्याच्या कटफळ केसरी मैदानातील काही टॉप नामांकित नंदीचे आपण संभावित पेरे बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. बऱ्याचशा टॉप नामांकित नंदीचे संभावित पेरे हे व्हिडिओच्या माध्यमातून बघूया उद्याच्या कटफळ केसरी मैदानातील. तर चला मग, कोणकोणते नंदी कोणत्या नंदीसोबत पळताना दिसू शकते अंदाज लावूया, संभावित पेरे बघूया. तर चला मग मंडळी, उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर 1001 पळणार आहे सातारा एक्सप्रेस बलमासोबत. हरिण आणि बादशाह उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. सातारा एक्सप्रेस बलमा आणि बिनजोडचा बेतच बादशाह मथुर 1001. लाखो शरदप्रेमींची इच्छा होती आणि सातारा एक्सप्रेस बलमाचे मालक यांची इच्छा होती की बलमा आणि आपला लाडका मथुर एकत्र पळाला पाहिजे. तर ती इच्छा उद्याच्या मैदानामध्ये पूर्ण होणार. या अगोदरही एकदा गाडी पळालेली आहे, माझ्या माहितीनुसार गाडी चांगली पळते मैदानामध्ये. नक्कीच उद्याच्या कटफळ केसरी मैदानासाठी मथुर 1001 आणि सातारा एक्सप्रेस बलमा हा सज्ज आहे. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला प्रेक्षकांच्या मनातील आणि चांगलीच जोडी कटफळ केसरी मैदानामध्ये पळताना दिसेल आणि लाखो शरदप्रेमींची इच्छा होती, नक्कीच इच्छाही पूर्ण होईल उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये. तर मंडळी, उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये बलमा आणि मथुर कसे पळेल ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. फिक्स पेहरा झालेला आहे, तर यांना उद्याच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. उद्याच्या कटफळ केसरी मैदानातील आपला लाडका घरणिकेचा राजाचा पेहरा असू शकतो. घरणिकेचा राजा जर उद्याच्या मैदानामध्ये पळाला आला तर घरणिकेचा राजाचा एक संभावित पेहरा असू शकतो हा अर्जुन. अर्जुन आणि घरणिकेचा राजा आपल्याला उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. हा एक संभावित पेहरा आहे. ही जोडी मैदानामध्ये चांगलीच पळते. या अगोदर बऱ्याचशा मैदानामध्ये पळालेली आहे आणि हिंद केसरी पुसेगाव मैदानामध्ये पळून पळाली आणि फायनलचे व 5 नंबरचे मानकरी ठरलेले आहे. नक्कीच उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये आपल्याला घरणिकेचा राजा आणि अर्जुन एकत्र पळताना दिसू शकते. हा संभावित पेहरा आहे. मंडळी, त्यानंतर कटफळ केसरी मैदानातील उद्याचा संभावित एक पेहरा आहे आपला सर्वांचा लाडका बकॅडॉनचा. बकॅडॉनचा पेहरा फिक्स मैदानामध्ये येईपर्यंत समजत नाही. जेव्हा एकाच वाट्यात गाडी गटाला पळायला येईल तेव्हाच समजेल की बकॅडॉनचा फिक्स पेहरा कोण आहे. पण एक नुसता आपण एक अंदाज आणि एक कल्पना करू शकतो की बकॅडॉनचा ह्या या मैदानामध्ये हा पेहरा असू शकतो.
जेव्हा गाडी मैदानामध्ये एकत्र पळाली तेव्हाच बकेडॉनचा पेहरा फिक्स आणि फिक्स समजतो. बकेडॉनचा पेहरा पूर्णपणे लपून आणि मैदानामध्येच पेहराचा धप्पा आपल्याला बसतोय. उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये बकेडॉनचा पेहरा असू शकतो. रणजित सर निंबाळकर यांचा हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी बकाडॉन उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. A1 जोडी बैलगाडी शर्यत क्षेत्रातील उद्याच्या मैदानामध्ये पुन्हा आपल्याला एकत्र पळताना दिसू शकते सर्जा आणि बकासूर. तर म्हणजे हा एक संभावित पेहरा आहे. गाडी जर पळाली तर चांगलीच पळते आणि प्रेक्षकांची इच्छा असते की प्रत्येक प्रत्येक मैदानामध्ये गाडी पळाली तर चांगलीच पळते, कारण की गाडी मैदानामध्ये कायम गुलालामध्ये राहते आणि गाडीला गॅसही मैदानामध्ये तेवढाच लागतो. हा एक संभावित पेहरा आहे बकासूर आणि सर्जाचा. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका पिस्टन 2211चा पेहरा उद्याच्या कटफळ केसरी मैदानातील सुंदर उर्फ कॉकटेल, सुंदर उर्फ कॉकटेल आणि पिस्टन 2211 उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये आपल्याला एकत्र पळताना दिसू शकते. हा एक संभावित पेहरा आहे. ही जोडी एकत्र पळताना आपल्याला उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये दिसू शकते. मैदानामध्ये गाडी चांगली पळते आणि पळाली तर नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये कॉमबॅक दिसेलच आपल्याला पिस्टनचा आणि कॉकटेलचा. A1 जोडी म्हणू शकतो की आपण बऱ्याचशा मैदानामध्ये पळून एकत्र पळून फायनलचा गुलाल घेतलेला आहे आणि बऱ्याच मैदानामध्ये एक नंबर केलेला आहे. नक्कीच उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये कॉकटेल आणि पिस्टन जर पळाले तर चांगलाच कॉमबॅक दिसेल आणि गाडी चांगलीच पळेल. मंडळी, त्यानंतर पिस्टनच्या दावणीचं एक नवीन हत्यार म्हणजेच सोन्या 2211, सोन्या 2211चा पेहरा असू शकतो उद्याच्या मैदानामध्ये. लखन, छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि सोन्या 2211 उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. हा एक संभावित पेहरा आहे. त्यानंतर आपले सर्वांचे लाडके शेवाळ्याबा यांचा हिंदकेसरी पाखरा, हिंदकेसरी पाखराचा पेहरा असू शकतो उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये. ओगलेवाडीचा तेजा, ओगलेवाडीचा तेजा आणि हिंदकेसरी पाखरा उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. तर म्हणजे आपण जे काही व्हिडिओच्या माध्यमातून संभावित पेरे बघितले, पाखऱ्या, कॉकटेल, पिस्टन आणि इतर टॉप नामांकित नंदीचे पेरे बघितले, संभावित पेर आहे आणि उद्याच्या मैदानामध्ये पाळताना दिसू शकते. जोपर्यंत एका जोट्यामध्ये गाडी येत नाही तोपर्यंत या टॉप नामांकित नंदीचे पेरे बहुतांश समजत नाही, पण एक संभावित पेरे आपण बघितले, ही जोडी उद्या एकत्र पाळताना दिसू शकते. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राचे नवनवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.